तर नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत जो तुमच्या रिकामे पडलेल्या शेतातून सोन्याची खाण उघडू शकते. सध्याच्या काळात अनेक शेतकऱ्यांची शेतं रिकामी असतात आणि नेमका हाच तो काळ आहे जेव्हा तुम्ही एक धाडसी निर्णय घेऊन एकरी दोन ते चार लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न मिळवू शकता. हो, मी बोलतोय पूर्व हंगामी भेंडी म्हणजेच हंगामपूर्वीच्या भेंडी लागवडीबद्दल. विचार करा, जेव्हा बाजारात भेंडीची आवक कमी असते आणि मागणी जास्त असते, नेमकं त्याच वेळी तुमची हिरवीगार भेंडी बाजारात पोहोचली. यंदाच्या वर्षाच्या सुरुवातीला जर तुम्ही योग्य नियोजनाने भेंडी लागवड केली तर केवळ चाळीस ते पन्नास दिवसात जेव्हा तुमचा माल मंडीत पोहोचेल तेव्हा तुम्हाला संपूर्ण वर्षातील सर्वोच्च दर मिळत असतील. पण मित्रांनो, हे इतके सोपेही नाही. अनेक शेतकरी घाई गडबडीत किंवा अर्धवट माहितीच्या आधारे लागवड करतात आणि सुरुवातीलाच अशा काही चुका करतात ज्यामुळे त्यांचे पीक महिना दोन महिन्यातच संपून जाते. खर्च तर निघतच नाही, पण पदरी निराशा येते. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्व हंगामी भेंडी लागवडीची अशी एक शास्त्रीय पद्धत सांगणार आहे, त्यामुळे तुमची भेंडी केवळ चाळीस दिवसात सुरू होईल आणि पुढील सहा ते आठ महिने तुम्हाला सातत्याने उत्पादन देत राहील. तर चला मग सुरू करूया या नफ्याच्या शेतीचा प्रवास. तर पूर्व हंगामी भेंडीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे वेळ. जर तुमची वेळ चुकली तर संपूर्ण गणित बिघडू शकतं. साधारणपणे पूर्व हंगामी भेंडीची लागवड डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून सुरू होते, पण हे सर्वस्वी तुमच्या भागातील तापमानावर अवलंबून असतं. ज्या भागात जास्त कडाक्याची थंडी किंवा दव पडत नाही तिथे शेतकरी डिसेंबरमध्ये लागवड करू शकतात, परंतु ज्या भागात तापमान खूप खाली जातं तिथं उघड्या शेतावर ला भेंडी लागवड करणे धोक्याचे ठरू शकते. भेंडी हे उष्ण आणि दमट हवामानातील पीक आहे, त्यामुळे बियाणाला रुजवण्यासाठी किमान वीस ते पंचवीस अंश सेल्सिअस तापमानाची आवश्यकता असते. जर तुम्ही खूप थंडीत लागवड केली तर बियाणे जमिनीतच सडून जाईल किंवा उगवण झाली तरी झाडाची वाढ खुंटेल. म्हणून सुरक्षित उत्पादनासाठी वीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी हा काळ पूर्व हंगामी भेंडीसाठी सर्वोत्तम मानला जातो. या काळात दिवसाचे तापमान वाढू लागते, जे भेंडीच्या वाढीसाठी पोषक असतं. लक्षात ठेवा, जर तुम्ही फेब्रुवारीच्या मध्यानंतर लागवड केली तर तुम्ही पूर्व हंगामीच्या शर्यतीत मागे पडाल आणि तुम्हाला हवे तसे सत्तर ते शंभर रुपये किलोचे भाव मिळणार नाहीत. त्यामुळे वेळेचे भान राखूनच नियोजनाला सुरुवात करा. भेंडी लागवडीसाठी जमीन कशी असावी हा प्रश्न अनेकांना पडतो. खरं सांगायचं तर भेंडी हे पीक कोणत्याही प्रकारच्या जमिनीत घेता येते, मग ती काळी कसदार असो, मध्यम असो वा हलकी मुरमाड जमीन असो. मात्र पूर्व हंगामी उत्पादनासाठी जमिनीत पाण्याचा निचरा चांगला होणारी असावी, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जमिनीची सुरुवात करताना सुरुवातीला दोन ते तीन नांगरण्या करून जमीन चांगली तापू द्यावी. यामुळे जमिनीतील हानिकारक किडे आणि बुरशी नष्ट होते. पूर्व हंगामी भेंडीपासून सहा ते आठ महिने उत्पादन घ्यायचे असेल तर जमिनीची सुपीकता वाढवण्याशिवाय पर्याय नाही.
हलक्या जमिनीत सेंद्रिय कर्बाचे प्रमाण कमी असते. अशा वेळी तिथे चांगल्या कुजलेल्या शेणखताचा वापर करणे अनिवार्य आहे. एकरी किमान तीन ते चार ट्रॉली चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत टाकावे. जर शेणखत उपलब्ध नसेल तर दर्जेदार गांडूळ खत वापरणे हा एक उत्तम पर्याय आहे. जमिनीचा पोत सुधारल्याशिवाय तुम्ही रासायनिक खतांचा किती वापर केला तरी झाडांची ताकद वाढणार नाही आणि पीक लवकर संपून जाईल. त्यामुळे पाया मजबूत करण्यावर भर द्या. एकदा का जमीन तयार झाली की झाडाला सुरुवातीपासूनच अन्नद्रव्यांचा पुरवठा होण्यासाठी योग्य बेसल डोस देणं गरजेचं आहे. भेंडी हे पीक दीर्घकाळ चालणारे असल्याने त्याला नत्र, स्फुरद आणि पालाश या मुख्य अन्नद्रव्यांची मोठी गरज असते. एकरी नियोजनाचा विचार करता पेरणीपूर्वी एक बॅग डी ए पी, एक बॅग म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजेच एम ओ पी आणि साधारण वीस ते तीस किलो युरिया एकत्र करून जमिनीत द्यावा. पोटॅशमुळे भेंडीला चमक येते आणि झाडाची रोगप्रतिकार शक्ती वाढते. यासोबतच अनेक शेतकरी एका महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, ते म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्ये. पूर्व हंगामी पिकात झिंक आणि बोरॉनची कमतरता अनेकदा जाणवते. त्यामुळे फुले गळणे किंवा फळे वाकडे होण्याचे प्रमाण वाढते. म्हणून बेसल डोसमध्ये दहा किलो सूक्ष्म अन्नद्रव्ये म्हणजेच मायक्रोन्यूट्रिएंट मिसळणे फायदेशीर ठरते. तसेच जमिनीतील किडींपासून संरक्षणासाठी पाच किलो काटार्प हायड्रोक्लोराईड किंवा दाणेदार कीटकनाशक खतात मिसळून टाकावे. ही पूर्वतयारी तुमच्या पिकाला सुरुवातीच्या चाळीस दिवसात जोमदार वाढ देण्यास मदत करेल. भेंडी पिकात सर्वात मोठी समस्या येते ती म्हणजे नेमॅटोड म्हणजेच सूत्रकृमी. अनेकदा आपण पाहतो की भेंडीचे पीक सुरुवातीला खूप छान दिसते, पण दोन ते तीन तोडे झाले की अचानक झाडे पिवळी पडू लागतात आणि त्यांची वाढ देखील खुंटते. अशा झाडाला उपटून पाहिल्यास त्यांच्या मुळावर गाठी दिसतात. या गाठींमुळे झाड जमिनीतील अन्नद्रव्ये शोषू शकत नाही आणि हळूहळू वाळून जातं. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी जमिनीची तयारी करतानाच खबरदारी घेणे गरजेचं आहे. वर सांगितल्याप्रमाणे दाणेदार कीटकनाशक तर वापरावेच, पण त्यासोबत ट्रायकोडर्मा विरिड आणि पॉलिलोमायसिस सारख्या जैविक बुरशीनाशकांचा वापर शेणखतात मिसळून केल्यास सूत्रकृमींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर कमी होतो. जर तुमच्याकडे ठिबक सिंचन असेल तर लागवडीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी बाहेरचे वेल्लम प्राईम सारखे औषध सोडणे हा एक जालीम उपाय ठरू शकतो. मुळे सुरक्षित राहिली तरच तुमचे पीक सहा महिने टिकेल हे नेहमी लक्षात ठेवा. आता भेंडीची लागवड करण्याच्या अनेक पद्धती आहेत, पण पूर्व हंगामी भेंडीसाठी सरी वारंबा किंवा गादीवाफा पद्धत ही सर्वात यशस्वी मानली जाते. आम्ही वैयक्तिकरित्या अठरा अठरा इंचाच्या सऱ्या पाडून वरंब्याच्या दोन्ही बाजूंना लागवड करण्यास प्राधान्य देतो. पूर्व हंगामी लागवडीमध्ये झाडांची संख्या जास्त ठेवणे फायदेशीर ठरते, कारण थंडीमुळे झाडांचा विस्तार उन्हाळ्याच्या तुलनेत कमी होतो. दोन झाडांमधील अंतर साधारणपणे चार ते सहा इंच ठेवावे. जर तुम्ही गादी वाफेवर लागवड करत असाल तर त्यावर दोन किंवा तीन ओळीत भेंडी टोचू शकता. बियाणे टोचताना ते दोन ते तीन सेंटीमीटरपेक्षा जास्त खोल जाणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा उगवणीला उशीर होऊ शकतो किंवा बियाणे जमिनीतच कुजू शकते.
पूर्व हंगामी भेंडीसाठी एकरी साधारण तीन ते चार किलो बियाणे लागते. जर तुम्ही सपाट वाफ्यात किंवा विस्कटून पेरणी करत असाल तर बियाणांचे प्रमाण थोडे वाढवावे लागते, पण सरीवारंभ पद्धतीमुळे पाणी व्यवस्थापन सोपे जाते आणि झाडांना भरपूर सूर्यप्रकाश मिळतो, ज्यामुळे येणाऱ्या उत्पादनाची संख्या वाढते. आता वाणाबद्दल बोलायचं झालं तर बाजारात भेंडीचे अनेक वाण उपलब्ध आहेत, पण पूर्व हंगामी उत्पादनासाठी तुम्हाला अशा वाणांची निवड करावी लागेल जो कमी तापमानातही चांगली वाढ देऊ शकेल आणि ज्याला येलो मोझॅक व्हायरस या रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. शेतकऱ्यांची पहिली पसंत अनेकदा ॲडव्हान्टा, राधिका या वाणाला असते. जरी यांचे बियाणे महाग असले तरी याचे उत्पादन आणि फळांची गुणवत्ता इतर वाणांपेक्षा उजवी ठरते. शिवाय नामधारीची सोनम, न्यूनहेम्सची सिजेंटा व्ही एन आर किंवा महिकोच्या विविध जाती देखील चांगल्या आहेत. बियाणे कोणतेही असो, लागवडीपूर्वी बीज प्रक्रिया करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. बियाण्याला कार्बनडिझम किंवा थायरम या बुरशीनाशकाचे दोन ते तीन ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे प्रक्रिया करावी. यामुळे सुरुवातीच्या काळात येणाऱ्या मर रोगापासून पिकाचे संरक्षण होतं. शक्य असल्यास इमिडाक्लोप्रिडची प्रक्रिया केल्यास सुरुवातीच्या पंधरा दिवसात मावा, तुडतुडे यासारख्या रसशोषक किडींचा त्रास देखील कमी होतो. भेंडी लागवडीनंतर काही दिवसातच पिकापेक्षा जास्त तण वाढू लागते. जर सुरुवातीलाच तणांचा बंदोबस्त केला नाही तर जमिनीतील सर्व खते फस्त करतात आणि भेंडीची वाढ खुंटते. यासाठी एक स्मार्ट पद्धत म्हणजे प्री इमर्जन्स तणनाशकाचा वापर. भेंडीची लागवड केल्यावर पहिली पाणी देण्यापूर्वी किंवा ओलावा असताना अठ्ठेचाळीस तासाच्या आत पेंडिमेथलिन अडतीस पॉईंट सात टक्के सी एस या तणनाशकाची सहाशे ते सातशे मिली प्रति एकर याप्रमाणे फवारणी करावी. यामुळे जमिनीत तणांचे बियाणे उगवण्यापूर्वीच नष्ट होते आणि तुमचे शेत पुढील तीस ते चाळीस दिवस स्वच्छ राहते. यामुळे खुरपणीचा खर्च तर वाचतोच, पण पिकाला मोकळे हवा आणि पोषणही मिळते. ही पायरी कधीही विसरू नका, कारण एकदा का तण वाढले की ते काढणे कठीण आणि महाग पडते. पूर्व हंगामी भेंडीला पाणी देताना खूप काळजी घ्यावी लागते. जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये थंडी असते. अशा वेळी प्रमाणापेक्षा जास्त पाणी दिल्यास जमीन थंड पडते आणि उगवण उशिरा होते. सुरुवातीला हलके पाणी द्यावे. एकदा रोपे स्थिरावली की जमिनीच्या प्रकारानुसार आठ ते दहा दिवसांच्या अंतराने पाणी द्यावे. जर तुमच्याकडे ठिबक असेल तर दररोज किंवा एक दिवस आड गरजेनुसार पाणी द्यावे. पीक वीस दिवसांचे झाल्यावर त्याला खतांचा बूस्टर डोस देणे आवश्यक आहे. या काळात एकोणीस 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 हे विद्राव्य खत फवारणीतून किंवा ठिबकद्वारे द्यावे. सोबतच वाढीसाठी ह्युमिक ॲसिडचा वापर केल्यास पांढऱ्या मुळांची वाढ वेगाने होते. जेव्हा पीक फुलोऱ्यावर येते तेव्हा झिरो बावन्न चौतीस आणि फळ धरू लागल्यावर तेरा झिरो पंचेचाळीस यासारखी खते उत्पादनात मोठी वाढ करतात. भेंडीवर प्रामुख्याने मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि शेंडा व फळ पोखरणारी अळी यांचा प्रादुर्भाव होतो. पूर्व हंगामी भेंडीमध्ये रसशोषक किडींचा धोका जास्त असतो, कारण हवामान बदलत असते. यासाठी नीम तेलाची फवारणी किंवा सुरुवातीला हलकी कीटकनाशके जसे की ॲसिटामिप्रिड किंवा थायामेथोक्साम वापरावे. झाड चाळीस दिवसांचे झाले की त्यावर फुले दिसू लागतील आणि पन्नासाव्या दिवसाची तुमची पहिली तोडणी सुरू होईल.
पूर्व हंगामी भेंडीची तोडणी दर एक दिवस आड करणे गरजेचे असते, अन्यथा भेंडी जुनी होते आणि बाजारात भाव मिळत नाही. तुमची भेंडी जेवढी कोवळी, हिरवीगार आणि चमकदार असेल तेवढे व्यापारी तुम्हाला जास्त भाव देतात. तर अशा प्रकारे जर तुम्ही पूर्व हंगामी भेंडीचे नियोजन केले तर निश्चितपणे तुम्ही या हंगामात लाखो रुपयांची कमाई करू शकता. हे पीक तुम्हाला केवळ पैसेच देत नाही तर शाश्वत शेतीचा एक मार्गही दाखवते. कष्ट तुमचे आणि तंत्रज्ञान आमचे अशी जोड मिळाली तर शेती नक्कीच फायदेशीर ठरेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुमच्या मनात काही प्रश्न, शंका असतील तर खाली विचारू शकता, आम्ही त्याचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा, शिकत राहा.